नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्स्टाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. म्हणजे आज बॅकग्राऊंड थोडासा वेगळा आहे. आज आपण कुठल्याही पर्टिक्युलर काउंटरमध्ये किंवा आपल्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये नाही आहोत, किंवा मग मी तुम्हाला आज कुठल्याही आर्टिकलची किंवा सॅम्पलची कुठलीही पूर्ण डिटेल देणार नाही आहे. आज आपण ना गोष्ट करणार आहोत, जर बिझनेस आपण स्टार्टअप करत आहोत तर त्याला कसा ग्रो करायचा. काही छोट्या मोठ्या अशा भरपूर वस्तू आहेत ज्यांचं आपल्याला लक्ष ठेवायचे, जेणेकरून आपला बिझनेस आहे ना तो चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आहे, आपणही खुश राहणार आहोत, आपले ग्राहकही खुश होणार आहेत आणि आपला बिझनेस अगदी एकदम आपण म्हणतो ना खुशखुशात राहणार आहे. तर काही लहान मोठे आयडियाज आहेत त्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. कारण की ना भरपूर कस्टमर जेव्हा इथे व्हिजिट करतात आणि म्हणतात की आम्ही पहिल्यांदा व्यापार स्टार्ट करत आहोत, पहिल्यांदा व्हिजिट केली, फर्स्ट टाइम परचेस करत आहोत, तर आम्हाला काही अशा ट्रिक्स सांगा ज्याच्याने आम्ही चांगल्या पद्धतीने आमचा व्यापार जो आहे तो ग्रो करू शकू. किंवा कॉलही करतात कस्टमर, तर पहिल्यांदा जेव्हा व्यापार करत असतात ना तर आम्हाला ह्या सर्व वस्तू विचारत असतात. तर फोनवर तर आमचे एक्झिक्युटिव्ह त्यांना सर्व इन्फॉर्मेशन देत असतात, किंवा इथे आल्यानंतर तर तुम्हाला आमच्याकडनं प्रत्येक टाईपची हेल्प जी आहे ना ती मिळणारच आहे मंडळी, त्याच्यासाठी तर नो डाऊट. पण तरीही या व्हिडिओमार्फतही मला वाटलं की जे कस्टमर आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांच्यापर्यंत ही छोटीशी इन्फॉर्मेशन पोहोचवू आणि एक प्रयत्न करूया जर कोणी व्यापार स्टार्ट करत आहे तर त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा. तर मंडळी, जर पहिल्यांदा व्यापार करत आहात, स्टार्ट करायचा विचार केलेला आहे, तुमच्याकडे अमाऊंट पण तुमची तुम्ही जमा केलेली आहे, चांगल्या पद्धतीने शॉप कुठे ओपन करायची, कुठल्या एरियात आपल्याला दुकान खोलायची आहे, काय आपण करायचं आहे, तुम्ही सर्व विचार करून घेतला आहे. पण सुरुवात कशी करायची? आता नुसतं शॉप घेऊन विकत घ्या किंवा भाड्याने घ्या, घेऊन त्याच्यात माल टाकणं पुरतं असतं का? अजिबात नाही. तर जर सुरुवात करायची ना तर सर्वात पहिले ना तुम्हाला स्टार्ट करायचं तुमचं सर्च ऑपरेशन, म्हणजे की रिसर्च ऑपरेशन. तुमच्या एरियामध्ये कुठल्या प्रकारचे लोक राहतात, ते जास्तीत जास्त काय वेअर करणं पसंत करतात, तिकडे तुमच्या एरियामध्ये कुठल्या रेंजची वस्तू सर्वात जास्त घातली जाते, लो रेंज आहे, मीडियम रेंज आहे, हाय रेंज आहे, कुठल्या रेंजच्या व्हरायटीज जास्त विकल्या जातात, कुठल्या फेस्टिवल्समध्ये सर्वात जास्त ग्राहकी तुमच्या एरियामध्ये असते, या सर्व वस्तूंचं ना तुम्हाला एक म्हणजे आपण म्हणतो ना की पूर्ण सर्च करायचं आहे की हां आमच्याकडे या टाईपचे लोकं राहतात, साड्या किंवा कुर्ती जास्त विकल्या जातात, या रेंजची व्हरायटी की 500 ते 700 अंडर 1000 रुपीजच्याच व्हरायटी विकल्या जातात, हे सर्व तुम्हाला नीट लक्ष देऊन सर्च करायचं. आता तुम्ही म्हणणार की हे आम्ही कसं काय रिसर्च करायचं, आम्हाला ही माहिती कोण देईल? तर मंडळी, कोणीही तुम्हाला ही माहिती घरी बसल्या बसल्या फुकट पुरवणार नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ग्राहक बनून तुमच्या एरियाच्या सर्व दुकानदारांकडे जायचं आहे आणि त्यांच्या दुकानात उभं राहून फक्त पाहायचं आहे की ग्राहक येत आहेत तर ते काय घेत आहेत, कसं घेत आहेत, पर्चेसिंग कशी करतायत, कुठल्या रेंजमध्ये घेत आहेत, कुठला फॅब्रिक सर्वात जास्त विकला जाते, कुठला आर्टिकल सर्वात जास्त विकला जाते, या सर्व वस्तूंचं चांगलं तुम्हाला ना एक आपण म्हणतो ना की नॉलेज म्हणजे की पूर्ण तुम्हाला रिसर्च करून एक डाटा तयार करायचा आहे की हां, ह्या सर्व वस्तू मला घ्यायच्या आहेत, त्या इकडे चालतात. हे सर्व झालं, शॉप ओपन झाली, आले, पर्चेसिंग करून घेतली, शॉप एकदम ओपन झाली, आता ओपनिंग होऊन गेली आहे आणि मस्त चालतोय बिझनेस. पण बिझनेसमध्ये ना काही होत नाही, एक्साइटमेंट नाही आहे. सकाळी येतोय, गल्ल्यावर बसतोय, संध्याकाळी परत जातोय, पूर्ण दिवसभरात 5-6 ग्राहक येत आहेत, त्यांना पाहतोय, तेही जात आहेत. म्हणजे बिझनेसमध्ये जी एक्साइटमेंट पाहिजे असते ना ती कुठेच नाही आहे. तर ती कशी आणणार? तर मंडळी, आपण जेव्हा ग्राहक गिऱ्हाईक बनून बाहेर जातो तर ऑफर्स, डिस्काउंट्स, फ्री गिफ्ट्स हे शब्द ऐकून ना आपणही खुश होतो, एक्साइटमेंट आपल्याला वाटते. हा सायकोलिझम आहे, म्हणजे सायकोलॉजी आपली, की कुठे आपल्याला हे वर्ड्स ऐकू आले ना तर आपलं पहिले अट्रॅक्शन त्याच्यावर असतं, आपण पहिले त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो. तर तुम्हालाही तुमच्या बिझनेसमध्ये ह्या सर्व वस्तूंना ॲड करायचं आहे. एखादं चांगलं ऑफर काढा, डिस्काउंट्स तुमचे असतात ते तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतात, किंवा मग छोट्या मोठ्या गिफ्ट्स आयटम तुम्ही सांगू शकतात की 2000च्या पर्चेसिंगवर तुम्हाला हे फ्री मिळणार आहे, 1000 रुपयाच्या पर्चेसिंगवर तुम्हाला हे फ्री मिळणार आहे, या टाईपचं. जसं की आता ना ट्रेंड चालतंय, जसं मी एक एक्झाम्पल देते तुम्हाला, असंच करा असं नाही, नक्की तुम्हीही तुमच्या कल्पनेनुसार तुमच्या एरियाप्रमाणे काही करू शकतात. एक जस्ट एक्झाम्पल की आता बघणार ना तर जे पण आपण ड्रेसिंग वेअर करतो त्याच्याबरोबर ना असेसरीज म्हणजे की जसं ज्वेलरी असते त्याला मॅचिंग करायचं खूप जास्त ट्रेंड चालतंय, बरोबर. ते एखादी कुर्ती आहे तर 3 कुर्तींवर झुमक्याचा जोड फ्री, जो तुमच्या त्या कुर्तींच्या सेटबरोबर मॅचिंग जाईल, किंवा कडा फ्री, किंवा परफ्यूमची बॉटल, किंवा मग जसं मेकअप आर्टिकल्स आयटम्स असतात, लिपस्टिक आहे, नेलपॉलिश आहे, किंवा पाऊच, बटवा, पर्स आहे, या वस्तू ना जास्त महाग नसतात. 40-50 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. आणि जर तुम्ही होलसेलमध्ये आपण म्हणतो ना बंच वाईज घेतलं तर हे अजूनही स्वस्त पडेल. पण तुम्ही विचार करा, ते 30-40 रुपयाच्या किंवा 50-60 रुपयाच्या एका वस्तूमुळे, एका गिफ्ट आयटममुळे तुमची 1000 रुपयाची सेल वाढणार आहे. तुमच्या शॉपमध्ये जिथे रोज 5 ग्राहक येत आहेत ते 10च्या याच्यात येणार आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, तुमची सेल वाढली, तुमचे कस्टमर वाढले आणि बिझनेसमध्ये जी एक एक्साइटमेंट पाहिजे असते ना तीही आली. तुमच्या जे सेल्स पर्सन असतात, जो शॉप आहे सेल्स पर्सन जे तुमचे अटेंड करत आहे, तुम्ही अटेंड करत असणार तर काही हरकत नाही, पण जर सेल्स पर्सन असेल तर त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग द्यायची आहे, कस्टमर कसाही असू द्या, 10 पीस ओपन करू द्या, त्याने काही घेतलं नाही तर चालेल, पण त्याच्याबरोबर कुठल्याही पद्धतीचं मिसबिहेवियर व्हायला नको. किंवा लेडीज ग्राहक जे असतात ना ते आपल्या मुलाबाळांना सोबत घेऊन येत असतात, तर त्यांना रागवायचं किंवा चिडायचं हा सर्व प्रकार अजिबात करू नका मंडळी. कारण मी पण एक मदर आहे, माझा पण मुलगा आहे, जर मी बाहेर गेली आणि तिराहित व्यक्तीने जर त्याला रागवलं तर ते मला अजिबात पटणार नाही. होऊ शकतं मी तिकडनं तशीच निघेल बिना पर्चेसिंग करायचं. तर त्याच्यासाठी काउंटरवर थोडंसं चॉकलेट्स वगैरे तुम्ही मेंटेन करू शकतात. तर काय ना ते खाण्याच्या चक्करमध्ये मुलं थोडंसं व्यवस्थित बसतील, किंवा एखादा सेल्स पर्सन तुमचा फ्री बसलाय तर त्या मुलाबरोबर खेळू शकतो, जेणेकरून तुमचा कस्टमर शांततेने व्हरायटी पाहिल, पसंत करेल आणि परचेसही करेल.
तर या लहान मोठ्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला मेंटेन केल्या पाहिजे. जसं आपण आता मॉलमध्ये जातो, आता प्रत्येक ठिकाणी, गाव म्हणू नका, खेडं म्हणू नका, शहर म्हणू नका, मॉल सिस्टम सर्वच ठिकाणी आहे. आता मॉलमध्ये कितीतरी दुकान असतात, प्रत्येक वस्तू तिकडे अवेलेबल असते, सर्व पद्धतीच्या वस्तूंची तिथे शॉप असते. पण तिथे फूड कॉर्नरही असतात, सिनेमा थिएटरही असतात, मुलांसाठी प्ले एरिया असतो, किंवा मग आपण म्हणतो ना की एक एन्जॉयमेंट पार्कसारखं पण तिकडे थीम असतं. हे सर्व कशासाठी? हा एक्स्ट्रा खर्च कशाला? दुकानात आहेत, ज्याला घ्यायचं असेल तो येईल आणि परचेस करेल. तसं नसतं मंडळी. मॉल ना आता सध्या एक फिरण्याचं ठिकाणही झालंय. आता समजा ग्रुप वाईज लोक जातात, 10 लोकांचा ग्रुप गेलेला आहे, पूर्ण मॉल फिरले त्यांनी, सर्व दुकानं पाहिली. आता त्याच्यातल्या 5 लोकांना त्याच्यापैकी एखाद्या वस्तूची रिक्वायरमेंट आहे, अगदी गरज लागली, तर त्याला त्या फिरलेल्या मॉलमधनं त्या दुकानाची आठवण येईल जी त्याने पाहिली होती, तर तो तिथे जाईल. म्हणजे 10 लोकांच्या ग्रुपमधनं 5 लोकांना रिक्वायरमेंट आहे, त्याच्यातले 3 लोक मॉलमध्ये गेले आणि एकाने परचेस केली. आता तुम्ही विचार करा, मॉलवाल्यांनी जर प्रतिबंध लावला की कोणीही कामाशिवाय मध्ये जायचं नाही, तर ते ग्राहक त्यांना भेटतील का? नाही. तर या टाईपची छोटी मोठी आयडियाज आहेत, आपण आपल्या कल्पनेनुसार करू शकतो आपल्या बिझनेसमध्ये. जसं गिफ्ट्स आहेत किंवा मग डिस्काउंट्स आहेत, ऑफर्स आहेत, असं काढू शकतो. फेस्टिवल सीझनमध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने तुमच्या कस्टमरला अटेंड करून या सर्व व्हरायटीज प्रोव्हाइडेड केल्या ना, तर तुमचा बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, फेस्टिवल सीझन अकॉर्डिंग कलेक्शन ठेवायचं आहे. या सर्व वस्तूंचं एकदम चांगल्या पद्धतीने लक्ष ठेवायचं आहे. ॲटमॉस्फिअर शॉपमधलं तुम्हाला चांगलं ठेवायचं आहे, ग्राहकांना चांगल्या पद्धतीने अटेंड करायचं आहे. आणि डिजिटल मार्केटिंगचा जमाना आहे, म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप बनवा, नेहमी तुमच्या शॉपमध्ये येणारे नवीन प्रॉडक्टची त्यांना अपडेट देत राहा, तर तिकडे तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यापार करणार आहात. बस या छोट्या मोठ्या आयडियाज होत्या व्यापारासाठी. जर तुम्हाला हा आजची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही न्यूली बिझनेस स्टार्टअप करत आहात आणि या टाईपची भरपूर आयडियाज तुम्हाला अजूनही ऐकायचे आहेत किंवा पाहिजेत, तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर कॉल करा. आमची ऑनलाईन टीम तुम्हाला सर्व पद्धतीने हेल्प करणार आहे. किंवा मग डायरेक्ट व्हिजिट करा यशोभूमी टेक्स्टाईल सुरतला येऊन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस मेन्शन आहे. तुम्हाला CODची फॅसिलिटी अवेलेबल होऊन जाते, पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी अवेलेबल होऊन जाते आणि 5 ते 6 दिवसात तुमच्या डोर स्टेपवर आमचं पार्सलही पोहोचून जातं. तर या सर्व फॅसिलिटीज यशोभूमी टेक्स्टाईल तुम्हाला देत असतं, तेही बिझनेस गाईडलाईन्सच्या सोबत फ्री ऑफ कॉस्टमध्ये. तर मंडळी, स्क्रीनवर नंबर चालतोय, कॉल करा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा यशोभूमी टेक्स्टाईल सुरतला येऊन.